जांभळी कासारी न्यूज, तुमच्या गावचा आवाज.
चर्चाही होणार आहे.
पन्हाळा पुरवठा विभागाचे गतिमान व लोकाभिमुख कार्य, ग्राहक दिन कार्यक्रमात मान्यवरांकडून कौतुक. ग्राहक हा बाजार व्यवस्थेचा केंद्रबिंदू असून ग्राहकांचे हक्क सुरक्षित राहावे, फसवणूक टाळावी आणि दर्जेदार सेवा मिळावी यासाठी प्रत्येक ग्राहकाने सजग राहणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी केले. ग्राहकांना माहितीचा हक्क, निवडीचा हक्क, सुरक्षेचा हक्क, तक्रार मांडण्याचा हक्क आणि न्याय मिळवण्याचा हक्क याची माहिती असणे काळाची गरज असल्याचे त्यांनी नमूद केले. पन्हाळा पुरवठा विभाग व अखिल भारतीय ग्राहक संघटनेचा च्या वतीने संयुक्त विद्यमाने पन्हाळा येथे ग्राहक दिनानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण प्रमुख वक्त्या म्हणून बोलत होत्या. अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे तालुका अध्यक्ष कृष्णात जमदाडे यांनी ग्राहकांनी आपल्या हक्काचा प्रभावी वापर कसा करावा याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. त्यांनी चिमुकल्या विद्यार्थ्यांना हलक्या फुलक्या भाषेत ग्राहक चळवळ, तिचे महत्त्व आणि दैनंदिन जीवनातील गरज स्पष्ट केली. पत्रकार राजू मुजावर यांनी ग्राहक चळवळीचा इतिहास, तिचा उदय आणि आजच्या डिजिटल युगातील वाढते महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमात पन्हाळा महसूलचे निवासी नायब तहसीलदार संजय वळवी, पन्हाळा पुरवठा निरीक्षक अधिकारी ज्योती खपले व निशिकांत माने यांच्या वतीने जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. ग्राहक दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करून पुरवठा विभागाने सामाजिक भान जपल्याबद्दल मान्यवरांनी विशेष कौतुक केले. कार्यक्रमास प्रबोधिनी माने, राज्य संघटिका, ग्राहक हित संरक्षण महाराष्ट्र, बी जे पाटील, अध्यक्ष, ग्राहक पंचायत महाराष्ट्र, सागर पाटील, ग्राहक कल्याण फाउंडेशन, प्रताप चव्हाण, ग्राहक कल्याण फाउंडेशन, बाजीराव कदम, तालुकाध्यक्ष, ग्राहक पंचायत महाराष्ट्र, शरद शेडगे, उपाध्यक्ष, अखिल भारतीय ग्राहक पंचायत, कृष्णात हिरवे, संघटक, अखिल भारतीय ग्राहक पंचायत, भीमराव पाटील, सचिव, अखिल भारतीय ग्राहक पंचायत, दत्तात्रय बोबडे, सहसचिव, अखिल भारतीय ग्राहक पंचायत, रेशन धान्य संघटनेचे तालुका अध्यक्ष आनंदा लादे तसेच तालुक्यातील सर्व धान्य दुकानदार, नागरिक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पन्हाळा पुरवठा विभागामार्फत राबविण्यात येणारे पारदर्शक, गतिमान व लोकोपयोग प्रशासनामुळे नागरिकांना दर्जेदार सेवा मिळत असून या कामगिरीचे सर्व स्तरातून भरभरून कौतुक होत आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी पन्हाळ्याहून राम करले.